श्री पाराशर ऋषींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पारनेरमधल्या सिद्धेश्वर मंदिरामध्ये आपण चाललोय. परिसर पाहिला तर डोंगराच्या कुशीमध्ये अद्भुत असं हे शिवकाळातील शिवकालीन मंदिर पाहायला मिळतं. प्रथमदर्शनी याची बांधणी यादवकालीन असावी अशी वाटते. मुसलमानी आक्रांतांनी ह्या मंदिराचा विध्वंस केला असावा. ही जी घंटा दिसतीये ही वसईच्या लढाईत जिंकलेली. हे आहे गुप्त शिवलिंग. त्याचबरोबर हा आहे पाण्याचा कुंड. नंदी वेगळ्याच पद्धतीचा आहे जो मंदिराच्या थोड्या बाजूला आहे. हे मुख्य मंदिर, मुख्य मंदिराचा हा गाभारा आणि हे प्राचीनतम असं शिवलिंग. मंदिराची बांधणी ही नंतर पेशवे काळात झाली असावी असे वाटते. याच ठिकाणी पाराशर ऋषींच्या अभ्यासाची किंवा ध्यानाची ही जागा आहे. तर पाराशर ऋषींनी स्थापन केलेलं शिवलिंग आपल्याला इथं पाहायला मिळेल. इथं गुहेत दत्त मंदिर सुद्धा आहे.